तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला जयप्रकाश आपल्या वहिनीला सांगतो, माझे एका मित्राकडं काम आहे, ते काम झाल्यानंतर मी घरी येतो. पण जयप्रकाश बाहेर गेलेला भरपूर वेळ झाला होता. आई वडील, वहिनी, भाऊ सर्वजण जयप्रकाशची वाट पाहत होते, पण तो काही घरी आला नाही. वडिलांनी, भावांनी त्याच्या मोबाईलवरती फोन केला, पण त्याने आई वडिलांचा एकही फोन उचलला नाही. रात्री साडेदहाच्या दरम्यान आई वडील जवळच्याच पोलीस ठाण्यामध्ये जातात आणि जयप्रकाश घरी आला नाही याबद्दल तक्रार दाखल करतात. जयप्रकाशचे वडील पोलिसांना सांगतात, माझा मुलगा घरामधून काहीतरी काम आहे सांगून बाहेर गेला, परंतु पहिल्यांदा असं झालंय जयप्रकाश लवकर घरी आला नाही. त्याच्या फोनवरती अनेकदा फोन केले, परंतु त्याने एकही फोन उचलला नाही आणि कालांतराने त्याचा मोबाईल स्विच ऑफ देखील दाखवला. पोलिसांनी तात्काळ या घटनेची नोंद करून घेतली आणि जयप्रकाशच्या आईवडिलांना घरी जायला सांगितलं. इकडे पोलिसांचं पथक जयप्रकाशच्या शोधामध्ये लागलं. पण दुसऱ्याच दिवशी सकाळी घराच्या दुसऱ्या परिसरामध्ये, म्हणजे घरापासून काही लांब अंतरावरती सकाळी लोकांना एका झाडाझुडपाच्या ठिकाणी एक गोणी आढळली. त्या गोणीमध्ये जसं काही काहीतरी मोठी वस्तू भरली होती, त्यामुळे लोकांची त्यावरती पटकन नजर जाते. लोक त्या ठिकाणी जमा होऊ लागले. त्यामधील काही लोक त्या गोणीच्या दिशेने गेले आणि ती गोणी खोलली. जेव्हा ती गोणी खोलली तेव्हा त्यामध्ये एक सुटकेस आढळली आणि जसं त्या सुटकेसची चेन खोलली जाते सर्व लोकांना धक्काच बसतो. सर्व लोक त्या ठिकाणावरून लांब सरकतात आणि जवळच्याच पोलीस स्टेशनला फोन करून याबद्दल पोलिसांना माहिती देतात. पोलीस प्रशासन अर्ध्या तासातच घटनास्थळी दाखल होतं. पोलीस जेव्हा ती सुटकेस उघडतात तेव्हा त्या सुटकेसमधून अतिशय दुर्गंधी येते, कारण की त्या सुटकेसमध्ये एक मृतदेह होता आणि त्या मृतदेहाचं शिर धडापासून वेगळं केलेलं होतं. याशिवाय त्याचे डोळे देखील बाहेर काढलेले होते. पोलीस तेथील परिसरातील लोकांना या मृतदेहाबद्दल विचारतात, परंतु कोणीही त्या मृतदेहाला ओळखत नव्हतं. सर्वात अगोदर पोलीस या मृतदेहाला शवविच्छेदनासाठी पाठवून देतात आणि जवळपासच्या सर्वच पोलीस स्टेशनला फोन करून या घटनेबद्दल माहिती देतात. पोलीस हे देखील विचारतात, काय कुठल्या पोलीस स्टेशनला एखादा बेपत्ता असलेली तक्रार दाखल झाली आहे का? त्याच दरम्यान कळतं जयप्रकाश नावाच्या मुलाची बेपत्ता असल्याची तक्रार त्याच्या आईवडिलांनी दिली होती. पोलीस लगेचच जयप्रकाशच्या आईवडिलांना फोन करून पोलीस स्टेशनला बोलवतात. पोलीस जयप्रकाशच्या आईवडिलांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात आणि जसे तो मृतदेह दाखवतात आईवडिलांचा थरकाप उडतो आणि आई जोरजोरात किंचाळते. तो मृतदेह जयप्रकाशचाच होता, जो आपल्या वहिनीला सांगून घराबाहेर पडला होता. पण सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या जयप्रकाशची एवढ्या निर्घृण आणि एवढ्या भयंकर पद्धतीने हत्या कोणी केली असावी? जयप्रकाशची कोणाबरोबर काय दुश्मनी असेल? जेव्हा पोलिसांनी जयप्रकाशच्या आईवडिलांना या घटनेबद्दल विचारलं तेव्हा जयप्रकाशच्या आईने जे सांगितलं ते ऐकून सर्व पोलीस प्रशासन हादरून गेलं. जयप्रकाशच्या आईचं नाव रंभादेवी. रंभादेवी यांनी पोलिसांना सांगितलं, जयप्रकाश हा त्यांच्या घरातील सर्वात छोटा मुलगा होता. तो एक सॉफ्टवेअर इंजिनियर होता आणि तो काही महिन्या अगोदर गोवामधील एका कंपनीमध्ये जॉबला लागला होता. तर दुसरीकडे ललिता नावाची मुलगी, जी की त्यांच्या नात्यामध्येच होती. ललिता त्यांच्या नात्यामध्ये असल्यामुळे जयप्रकाश नेहमी त्यांच्या घरी जायचा आणि तिथे जाऊन ललिता आणि जयप्रकाशची मैत्री झाली. पुढे जाऊन कालांतराने ललिता आणि जयप्रकाश फोनवरती बोलायला लागले आणि दोन हजार एकवीसमध्ये दोघंही एकामेकांवरती प्रेम करायला लागले आणि त्या दरम्यान त्या दोघांमध्ये शारीरिक संबंध देखील झाले. पण त्यापुढे ललिता यू पी एस सीची तयारी करण्यासाठी दिल्लीला निघून गेली. तर जयप्रकाशचं शिक्षण पूर्ण झालं होतं आणि त्याला गोव्यामध्ये एका कंपनीमध्ये चांगली नोकरी मिळाली होती. जयप्रकाश आणि ललिता वेगवेगळ्या शहरामध्ये असले तरी देखील ते दोघंही रोज एकामेकांना कॉलवरती बोलायचे, कधी व्हिडिओ कॉलवरती बोलायचे. जयप्रकाश गोवामध्ये राहत असला तरी देखील ललिताला भेटण्यासाठी तो दिल्लीला जायचा आणि त्या दोघांची भेट झाल्यानंतर जयप्रकाशने ललिताचे काही असे फोटो आणि काही व्हिडिओ काढले होते जे ललिताला माहिती नव्हते. जयप्रकाश आणि ललिता हे दोघांमध्ये खूप प्रेम होतं, त्यामुळे ललिताने जयप्रकाशला महिन्याला पाच हजार रुपये खर्च मागितला. जयप्रकाश जॉब करत असल्यामुळे तो दर महिन्याला ललिताला दिल्लीमध्ये राहण्याचा खर्च जास्त लागतो म्हणून पाच हजार रुपये द्यायचा. त्या दोघांचे खूप चांगले चालले होते. एकीकडे ललिता यू पी एस सीची अभ्यास करायची तर जयप्रकाश गोव्यामध्ये जॉबला होता. पण याच दरम्यान घरातील लोकांना या दोघांच्या लव्ह अफेअरबद्दल समजलं. जयप्रकाश आपल्या आईवडिलांना सांगतो तो ललितावरती खूप प्रेम करतोय आणि त्याला लग्न देखील तिच्याशीच करायचे. जयप्रकाश घरामधील सर्वात लहान आणि सर्वांचा लाडका होता, त्यामुळे आई वडील भाऊ यांना जयप्रकाशनी जे सांगितलं ते घरच्यांनी ॲक्सेप्ट केलं. आणि जेव्हा ही गोष्ट ललिताच्या घरच्यांना समजली तेव्हा ललिताच्या घरचे देखील या लग्नासाठी तयार झाले. डिसेंबर दोन हजार तेवीसच्या रोजी ललिताचे आईवडील तिच्या लग्नाची तारीख फिक्स करण्यासाठी जयप्रकाश यांच्या घरी आले. पण त्या दिवशी जयप्रकाशचे आईवडील घरी नव्हते, त्यामुळं ललिताचे आईवडील आणि जयप्रकाशचे आईवडील यांचं बोलणं झालं नाही. त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये जयप्रकाशचे आईवडील आणि ललिताचे आईवडील यांची एकदा भेट होते आणि ते लग्नाबद्दल चर्चा करतात. त्यावेळेस ललिताचे वडील म्हणतात, तिचे दिल्लीमधील यू पी एस सीचे क्लास संपले की आपण या दोघांचं लग्न करू. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये ललिता जयप्रकाशला वारंवार फोन करायची आणि जयप्रकाशला सांगायची, तू मला भेटायला ये. त्यावेळेस जयप्रकाश हा गोव्यामध्ये जॉबला होता. ललिता त्याला सारखं सारखं फोन करून भेटायला बोलवायची, म्हणून जयप्रकाश तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला ललिताला भेटण्यासाठी गावी येतो. तो दिवस होता ज्या दिवशी जयप्रकाश आपल्या वहिनीला सांगतो मी माझ्या मित्राला भेटून येतो, संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान जयप्रकाश घरातून निघून गेला होता आणि त्यानंतर तो पुन्हा कधी घरी परतलाच नाही. सापडला तो त्याचा मृतदेह. आणि चौदा तारखेचा दुसरा दिवस तोच होता ज्यावेळेस पोलिसांना एका सुटकेसमध्ये मृतदेह अगदी भयंकर अवस्थेमध्ये आढळला होता. जेव्हा शवविच्छेदनासाठी हा मृतदेह हॉस्पिटलमध्ये पाठवला त्यावेळेस सर्वात प्रथम जयप्रकाशचा मोठा भाऊ आणि वहिनीला बोलवण्यात आलं होतं. त्या दोघांनी लगेचच ओळखलं होतं हा जयप्रकाशचाच मृतदेह आहे. पोलीस लगेचच जयप्रकाशची एवढी निर्घृणपणे हत्या कोणी केली याचा तपास घ्यायला सुरू करतात. ज्या ठिकाणी जयप्रकाशचा मृतदेह आढळला होता त्या ठिकाणी त्या परिसरातील सर्व लोकांची चौकशी केली जाते. याशिवाय त्या परिसरामधील सर्व C C T V police तपासायला सुरुवात करतात. त्यामध्ये एका सी सी टी व्हीमध्ये पोलिसांना सी सी टी व्हीमध्ये असं काही दृश्य दिसलं, चार ते पाच लोक एका गाडीमधून उतरतात आणि जयप्रकाशचा मृतदेह असलेली गोणी त्या ठिकाणी फेकून देतात. ज्यावेळेस जयप्रकाशचा मृतदेह फेकला त्यावेळेस खूप अंधार होता, त्यामुळे सी सी टी व्हीमध्ये त्या लोकांचे चेहरे पोलिसांना व्यवस्थित दिसले नाही. तरी देखील पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू ठेवला. याशिवाय पोलीस जयप्रकाशचा त्या दिवशीच्या पूर्ण कॉल डिटेल्स देखील काढतात. जयप्रकाशने तर आपल्या वहिनीला सांगितलं होतं, परंतु बाहेर गेल्यानंतर कदाचित जयप्रकाश आपल्या मित्राचा फोन आल्यानंतर त्याच्याकडे भेटायला गेला असावा म्हणून त्याचे कॉल डिटेल्स काढले होते. पोलीस जेव्हा जयप्रकाशचे पूर्ण कॉल डिटेल्स काढतात तर त्यांना समजतं जयप्रकाश फक्त एकाच व्यक्तीसंग बोलतोय आणि तो नंबर होता जयप्रकाशची प्रेयसी ललिता हिचा. पोलिसांना या हत्येचा लगेचच क्ल्यू मिळतो, कारण की जयप्रकाशच्या आईने पोलिसांना हे सांगितलं होतं जयप्रकाशचे ललितावरती प्रेम आहे. याशिवाय जयप्रकाशच्या कॉल डिटेल्समध्ये सर्वात जास्त फोन लावले होते ते ललितालाच आणि सी सी टी व्हीमध्ये देखील त्यांना तेरा तारखेला चार लोक मृतदेह फेकताना आढळले होते. हे सर्व पुरावे लक्षात घेऊन पोलिसांचा पूर्ण संशय ललितावरती जातो, कारण की जयप्रकाशच्या फोनवरती लास्ट फोन कॉल ललितालाच लावलेला होता. त्यामुळेच पोलीस वेळ वाया न घालता ललिताच्या घरी चौकशीसाठी पोहोचतात. पण त्या ठिकाणी ललिता किंवा ललिताचे आईवडील कोणीही नव्हतं. त्यामुळे पोलीस लगेचच तेरा तारखेला म्हणजे ज्या दिवशी ही घटना घडली होती त्या दिवशी ललिताचं लोकेशन ट्रॅक करतात. लोकेशन ट्रॅक केल्यानंतर पोलिसांना समजतं ललिताचं लोकेशन एका लॉजमध्ये दाखवत होतं. पोलीस त्या लॉजवरती चौकशीसाठी गेल्यावर पोलिसांना हे माहिती मिळतं त्या लॉजमध्ये अगोदरच एक जण व्यक्ती थांबला होता आणि तो व्यक्ती ललिताचा चुलत भाऊ होता. हे माहिती मिळताच पोलीस लगेचच रवींद्र कुमार या मुलाला लॉजमधून ताब्यात घेतात आणि त्याला चौकशीसाठी पोलीस स्टेशनला बोलून घेतात. सुरुवातीला रवींद्र कुमार बाकीच्या आरोपीसारखाच सेम म्हणतो, मला या घटनेचं काहीही माहिती नाही, जयप्रकाश आणि ललिता यांच्यामध्ये कधीपासून प्रेमसंबंध आहे हे देखील माहिती नाही. पण पोलीस जेव्हा आपल्या खाक्या दाखवतात तेव्हा रवींद्र कुमार बोलत्या पोपटासारखा बोलायला लागतो. त्यावेळेस अशा भयंकर घटनेचं सत्य समोर येतं ते ऐकल्यानंतर पोलीस, जयप्रकाशच्या आईवडील आणि त्या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांना धक्काच बसतो. रवींद्र कुमार सांगतो, ललिता आणि जयप्रकाश जेव्हा एकत्र भेटायचे त्याच काळामध्ये ललिता यू पी एस सीची तयारी करण्यासाठी दिल्लीला गेली होती आणि त्याच दरम्यान एक दिवस असा आला होता जेव्हा जयप्रकाशने न सांगता ललिताला व्हिडिओ कॉल केला. तेव्हा जयप्रकाशला ललिताच्या रूममध्ये एक मुलगा दिसला होता. जयप्रकाशने जेव्हा ललिताला त्या मुलाबद्दल विचारलं तेव्हा ललिताने तो माझा मित्र आहे, अभ्यासासाठी येतो हे सांगून जयप्रकाशचं बोलणं टाळण्याचा प्रयत्न केला आणि याच कारणामुळे जयप्रकाश आणि ललिता या दोघांमध्ये भांडण होऊ लागलं. ललिताने जयप्रकाशला सरळ सरळ फोनवरती सांगितलं, जर तुला माझ्यावरती विश्वासच नाहीये तर आपलं हे नातं आत्ताच तोडून टाकू. पण जयप्रकाश या गोष्टीला तयार नव्हता. तो ललितावरती खरं खरं प्रेम करायचा. पण एक दिवस असा देखील आला, ललिताने जयप्रकाशच्या आईवडिलांना फोन केला आणि फोनवरती हे सांगितलं ललिताने, तुमचा जयप्रकाश चांगला मुलगा नाहीये, मला तो आवडत नाही आणि मला त्याच्याबरोबर लग्न करायचं नाही, हे तुम्ही तुमच्या मुलाला समजून सांगा. त्यावेळेस जयप्रकाशच्या आईने त्याला समजवलं होतं, पण जयप्रकाश या गोष्टीला तयार नव्हता. त्याने आईला सांगितलं, मी ललितावरती खूप पैसे खर्च केले आहेत आणि मी तिच्यावरती मनापासून प्रेम करतोय आणि मला लग्न करायचं असेल तर मी तिच्याबरोबरच करणार, अन्यथा लग्न करणार नाही. कालांतराने ललिताने जयप्रकाश संग पूर्णपणे बोलणं बंद केलं होतं आणि या गोष्टीमुळे जयप्रकाश अत्यंत नाराज होता. पण व्हिडिओच्या अगोदरच म्हणलं होतं, जयप्रकाशने ललिताचे जेव्हा त्यांच्यामध्ये शारीरिक संबंध होतात त्यावेळेस तिचे काही फोटो आणि व्हिडिओ काढले होते, ते अजूनही त्याच्या मोबाईलमध्ये सेव्ह होते. ललिता फोनवरती बोलत नाही म्हणून रागाच्या भरामध्ये जयप्रकाशने ते फोटो आणि व्हिडिओ ललितासहित तिच्या संपूर्ण कुटुंबाला हे पाठवून दिले. जयप्रकाशने हे व्हिडिओ आणि फोटो सेंड केल्यामुळे ललिताच्या कुटुंबाकडून जयप्रकाशला जीवे मारण्याची धमकी मिळायला लागली. त्यामुळे ललिताने स्वतःहून तिच्या कुटुंबासहित जयप्रकाशला आपल्या मार्गातून आपल्या मार्गातून त्याला पूर्णपणे संपवण्याचा प्लॅन बनवला. कारण की जयप्रकाशला हे माहिती झालं होतं, ललिता दिल्लीमध्ये आणखीन दुसऱ्या एका मुलाबरोबर प्रेमसंबंधात अडकली आहे आणि ललिताला आता जयप्रकाशची गरज नव्हती. जोपर्यंत तो पैसे देत होता तोपर्यंत ललिता त्याच्याबरोबर बोलायची आणि जेव्हा त्याला या घटनेचं माहिती झालं तेव्हापासून त्यांनी पैसे देणं बंद केलं होतं. ललिता जयप्रकाशला फोन करून सारखे भेटण्यासाठी बोलायची, परंतु जयप्रकाश गोव्यामध्ये जॉबला असल्यामुळं तो येण्यास तयार नव्हता. तेव्हा ललिताने आपल्या लग्नाची तारीख फिक्स करायची हे सांगून जयप्रकाशला बोलून घेतलं होतं. जयप्रकाशला याच्यामध्ये अगोदरच भीती होती, कारण की तिच्या कुटुंबाकडून त्याला धमकी मिळाली होती.
तरी देखील जयप्रकाश न घाबरता मुझफ्फरनगरला आला. सर्वात अगोदर तो भगवानपूरमध्ये राहत असलेल्या भावाच्या घरी गेला आणि नंतर संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान तो वहिनीला सांगून गेला, मला एक मित्राकडे काम आहे, मी जाऊन येतो. आणि तो भगवानपूरमध्येच असलेल्या एका लॉजमध्ये ललिताला भेटण्यासाठी गेला. लॉजमध्ये दोघांनीही नाश्ता केला आणि ललिताने त्याला सांगितलं, आपण इथून माझ्या चुलत भावाच्या घरी जाऊ, तिथे लग्नाची पूर्ण तयारी केली आहे, कधी लग्न होईल आणि कशा प्रकारे होईल हे आपल्याला तिथे जाऊन बोलायचं आहे. त्यासाठी जयप्रकाश ललिताबरोबर तिच्या चुलत भावाच्या घरी गेला. त्या ठिकाणी ललिताचा भाऊ रवींद्र कुमार आणि ललिताचे आईवडील या तिघांनीही जयप्रकाशचे हातपाय बांधले आणि सर्वात अगोदर त्याचा गळा चिरला गेला आणि त्याच्या पोटावरती चाकूनी सपासप वार करण्यात आले आणि मध्यरात्रीच्या वेळेस त्याचा मृतदेह एका निर्जन स्थळी टाकून देण्यात आला. पोलिसांनी या घटनेमध्ये सर्वात अगोदर ललिताचा भाऊ रवींद्र कुमार याला ताब्यात घेतले. त्यावेळेस ललिता आणि तिचे आईवडील मात्र फरार झाले होते आणि काही दिवसांनी ललिता आणि तिचे आईवडील यांना देखील पोलीस ताब्यात घेतात. पोलीस या घटनेचे सर्व पुरावे कोर्टामध्ये देते आणि या तिघांनाही योग्य ती शिक्षा मिळते. मित्रांनो, अशा क्राईमच्या घटना सांगण्याचा हे उद्देश आहे, प्रत्येक मुलाने आणि प्रत्येक मुलीने स्वतःचे संरक्षण आणि स्वतःच्या सद्बुद्धीने वागलं पाहिजे. आजकाल मुलाप्रमाणेच मुली देखील कोणत्याही स्तराला जाऊ शकतात, तर मुलं देखील कोणतेही टोकाचं पाऊल उचलायला तयार असतात. त्यामुळे जास्त करून आपल्या भविष्याकडे लक्ष द्या, आपल्या भविष्यामध्ये आपल्याला काय करायचं याच्याकडे लक्ष द्या. आणि अशाच वेगवेगळ्या क्राईमच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. आणि हो, या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं, या घटनेमध्ये मुलाची चुकी होती की मुलीची चुकी होती, याबद्दल कमेंट करून नक्की कळवा.